श्याम ही जी मूर्ती आहे ही बुद्धाची मूर्ती आहे बुद्धाला आपण गौतम म्हणतो गौतम म्हणतो सिद्धार्थ म्हणतो आता बुद्ध हा आपल्या ज्यावेळेस जीवनात येतो त्यावेळेस आपण मानवतेच्या दृष्टिकोनातून विचार करायला सोडतो पण मानवतेची आपल्या जीवनामध्ये सुरुवात होते आपली जी राज्यघटना आहे ही राज्यघटना महात्मा फुलेंची समता शाहू महाराजांचं बंधुत्व बाबासाहेब आंबेडकरांचा न्याय शिवाजी महाराजांचं स्वराज्य आणि स्वतंत्र तर ही जी मूळ विचारधारा आहे ही बुद्धाची विचार आणि बुद्ध हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रेरणा आहे महात्मा फुले प्रेरणा आहे आणि संत कबीर प्रेरणा आहे म्हणून आपल्या जीवनात ज्यावेळेस बुद्ध येतो त्यावेळेस त्याचे अनेक परिणाम व्हायला लागतात बुद्ध म्हणतात की स्वयंप्रेरणेने तुम्ही जीवन जगा दीप भव म्हणजे स्वयंप्रेरणा आणि बुद्धाने असं सांगितलेलं आहे ते फार महत्वाचं आहे की मी जे सगळं तत्वज्ञान सांगितलेलं आहे ते काळाच्या कसोटीवर तपासून बघा आणि मग ते स्वीकारा म्हणजे आपल्याकडे एक वैदिक धर्म आहे जो म्हणतो की वेद हे प्रमाण आहे आणि तेच खरं आहे दोन हजार वर्षापूर्वीचं आपल्याला सांगितलं जातं पण बुद्ध तसं म्हणत नाही बुद्ध भविष्याचं बोलतो आणि बुद्धाची प्रेरणा आपल्या घरामध्ये आली आज माझ्या घरामध्ये मा इथं बुद्ध आहे हॉलमध्ये बुद्धाचा पुतळ आहे मी व्हिएतनाम थायलंड कंबोडिया जापान चायना जगातल्या चाळीस देशांमधनं बुद्ध माझ्या घरी आलेलं आज मला बुद्ध माझ्या घरी आल्याचा मला आनंद मिळतो जय जिजाऊ जय शिवराम